नर्मदे हर. आज परिक्रमेचा 79वा दिवस आणि ह्या पंडितजींच्या घरी आम्ही ह्या ठिकाणी होतो. हा त्यांचा आश्रम. आम्हाला उतरायला ती जागा दिलेली होती आणि अशा ह्याच्यामध्ये आमचा 78वा दिवस निघाला. महाराजपुरून पुढे आल्यानंतर हे सुरंगदेवरी गाव आहे. ह्या ठिकाणी नर्मदा मैया खाली सहस्त्रधारा त्या ठिकाणी आहे. तर अशा ठिकाणी आमचा मुक्काम कालचा झाला. असं वरच्या दिशेनं जायचं आहे. तर असा आमचा आजचा प्रवास सुरू. त्यांच्या आश्रमाचं नाव सिद्धेश्वर धाम सरकार असं आहे. तर ह्या ठिकाणचा आम्ही प्रवास सुरू केलेला आहे. असे खाली ह्या ठिकाणाहून नर्मदा मैया खाली आहे, सहस्त्रधारा त्या ठिकाणी आहे. असाच आमचा प्रवास सुरू. महाराजपुरून निघाल्यानंतर कालचा मुक्काम आमचा सुरुंग देवरी या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर पुढे निघाल्यानंतर हा सुद्धा जंगल मार्गच आहे. मैयाच्या काठाहून आहे पण सडक मार्ग आहे. मैया थोडीशी उजव्या हाताला पुढे आहे आणि अशा ह्या मार्गामध्ये आमचं सकाळचं चालणं सुरू आहे. आम्ही थांबलो होतो थोड्या वेळ, 5 मिनटं. माझं आवरायचं होतं, त्याच्यामुळे सगळेजण पुढे गेलेत. तर असा आमचा प्रवास या ठिकाणी चालू आहे. बुधेरा घाट या ठिकाणी आम्ही आलो तर सगळे आमचे परिक्रमावासी रामनामामध्ये तल्लीन. उद्या नर्मदा परिक्रमा आहे, नर्मदा जयंती आहे, सॉरी, नर्मदा जयंती असल्यामुळं आज आम्ही बुधेरा या गावामध्ये आमचा मुक्काम केला. या ठिकाणी सतत रामनाम चालू असतं. आम्ही या ठिकाणी थांबलो तर सगळे आमचे परिक्रमावासियांनी रामनामाचा जप या ठिकाणी केला. हे बुधेरा येथील हा आश्रम आहे.
नर्मदा मैया ह्या ठिकाणाहून थोड्याच अंतरावर आहे. अशा ह्या बुधेरा घाट या ठिकाणी आम्ही आलो. उद्याच्याला नर्मदा जयंती आम्ही ह्या ठिकाणी साजरी करणार. त्यासाठी आम्ही म्हणून ह्या नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर असणाऱ्या ह्या आश्रमामध्ये आम्ही आलो आणि आजचा आणि उद्याचा मुक्काम आमचा ह्याच ठिकाणी राहणार आहे. या ठिकाणी आम्ही नर्मदा जयंती साजरी करणार आहोत, त्यासाठी आलोत. आता मुक्काम आजचा उद्याचा. मित्र हो, आज परिक्रमेच्या 79व्या दिवशी आम्ही बुधेला ह्या ठिकाणी आलो. दुपारीच आलो. उद्याच्याला नर्मदा जयंती असल्यामुळं नर्मदा मैयेच्या काठावर नर्मदा जयंती करावी असं सगळ्यांनी ठरवलं. त्याच्यामुळं आम्ही नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर आलो. आज सकाळी सुरंगदेवरी या ठिकाणाहून निघाल्यानंतर सकाळी पूजा वगैरे, संध्या पूजा सगळं करून निघालोत आणि आम्हाला नंतर कळालं की इथून पुढे गेल्यानंतर नर्मदा मैयाचं आमचं दर्शन होणार नाही. मग उद्या नर्मदा जयंती असल्यामुळं आम्ही असं ठरवलं की नर्मदा मैयाच्या काठावर जायचं आहे. मग त्याच्यासाठी म्हणून आम्ही पुढे निघालो. तर आम्हाला पुढे सिलपुरी, भेंसद, घाघा, त्याच्यानंतर सुरजपुरा, अहमदपूर, सालेदंडा. सालेदंडाला आल्यानंतर सालेदंडाच्या आश्रमामध्ये आम्ही दुपारी भोजन प्रसादी घेतली आणि तिथून पुढे सालेदंडाहून अंदाजा 4 किलोमीटरवर असणाऱ्या निचली या मार्गे बुधेला येथील ह्या आश्रमामध्ये आम्ही या ठिकाणी थांबलो. उद्याच्याला नर्मदा जयंती असल्यामुळं आम्ही उद्याही ह्याच ठिकाणी थांबणार आणि उद्याचा दिवस थांबल्यानंतर परवाच्या दिवशी आम्ही या ठिकाणाहून केदारपूरकडे या ठिकाणी जाणार. तर असा हा आमचा आजचा 79व्या दिवसाचा प्रवास. आम्ही हा बुधेला हे नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर असणाऱ्या गावाजवळ आम्ही या ठिकाणी आजचा दिवस आम्ही ह्या ठिकाणी संपवत आहोत. नर्मदे हर.